ओम स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते हो नमस्कार. आज आपण आता वर्णविला सद्गुरू हा कुमुदिनी पांडे यांनी लिहिलेल्या लेखाचा उर्वरित भाग ऐकणार आहोत. ओम स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. रोज सकाळी नियमाप्रमाणे 9 वाजता स्वामी येणाऱ्या भक्तांना दर्शनास बोलावीत. त्या 8 दिवसात मला स्वामींचे दर्शन होत असे. शिवाय स्वामी एखादे पुस्तक वाचावयास देत. एकदा डॉक्टर दिलीप देसाई यांना त्यांची 3 प्रवचनांची कॅसेट मला ऐकव म्हणून सांगितले. स्वामींना आपण काही प्रश्न विचारावे म्हणून मी ठरवीत असे. श्वासावर सोहम जप स्वामी अखंड करीत असत. श्वासावर सोहम जप कसा करायचा याचे ते जणू प्रात्यक्षिक करून दाखवत. प्रथम हा काय प्रकार आहे ते मला कळतच नसे. पुढे मात्र मला याचा उलगडा झाला. अशा प्रकारे याच काळात एका जुन्या अनुग्रहित साधिकेशी माझी ओळख झाली. ती जवळपास असणाऱ्या कोकणातील गावाकडचीच होती. तिच्याकडून मला स्वामींची बरीच माहिती कळली. तिला मी एक प्रश्न विचारला, मला येथे येऊन 6-7 दिवस झालेत. माझी देखील स्वामींकडून अनुग्रह घेण्याची इच्छा आहे. त्याबरोबरच या मार्गाबद्दल माझ्या काही शंका देखील आहेत. स्वामी जर अंतर्ज्ञानी आहेत तर ते माझी तळमळ ओळखून का अनुग्रह देत नाहीत? त्यावर साधिकेने मला फार मार्मिक उत्तर दिले. ती म्हणाली, अहो तुम्ही तरी तुमच्या तान्ह्या मुलाला रडल्याशिवाय दूध देता का? तुम्ही स्वामींना विचारल्याशिवाय ते तुम्हाला कसे अनुग्रह देतील? मी एकदम निरुत्तर झाले. उद्या स्वामींना भेटल्यावर सर्व उलगडा करायचा असा ठाम निश्चय केला. दरम्यान डॉक्टर खेर हे उद्याच पुण्याला निघणार म्हणून कळले. दुसऱ्या दिवशी स्वामींच्या दर्शनाला गेले असता नमस्कार करून मनाचा हिया केला आणि म्हणाले, स्वामीजी मला आपल्याशी काही बोलायचंय. स्वामी म्हणाले, आत्ता बोलणार का? मी म्हणाले, आपल्या तब्येतीच्या सोयीने. स्वामी म्हणाले, दुपारी 1 वाजता बोलावतो. त्याप्रमाणे दुपारी ठीक 1 वाजता स्वामींनी सेवेकऱ्याकडून निरोप दिला, सौभाग्यवती पांडेंना बोलवा. मी धीर करून खोलीत गेले. नमस्कार केला. स्वामी म्हणाले, काय बोलायचं ते बोला.
आता विषयाची सुरुवात मलाच करायची हे माझ्या लक्षात आले. मी विचारले, स्वामी, जीवनात गुरुची काय आवश्यकता? सध्याच्या काळात सत्याचे दर्शन करवून देणारा मिळणे कठीण, त्यात अध्यात्म हा अत्यंत गूढ विषय आमच्यासारख्या अज्ञ स्त्रियांना त्या दृष्टीने अतिशय कठीण. जर मला संसार करताना नाव प्रकाश यांचे दर्शन घडत असेल आणि संकटकाळी या दिव्य शक्तीकडून सहाय्य मिळत असेल तर मी गुरु का करावा? क्षणभर स्वामी थांबले आणि मला विचारलं, आपण ज्ञानेश्वर, एकनाथ, तुकाराम, नामदेव, समर्थ रामदास यांना ओळखता का? मी होय म्हणाले. मग ज्ञानेश्वरांना गुरु होते ना, काय बरं त्यांचं नाव? मी उत्तरले, निवृत्तीनाथ. मग त्याने अनुक्रमे सर्व संतांच्या गुरूंची नावं मला विचारली. मी त्याप्रमाणे सांगितली. शेवटी ते म्हणाले, या थोर संतांनी देखील गुरु केले म्हणजे याचा अर्थ की परमेश्वरी शक्ती सद्गुरूंच्या ठिकाणी अवतरित होते व देहधारी बनून स्वतःचे कार्य करते. म्हणून जीवनात देहधारी गुरुची अत्यंत आवश्यकता आहे. नाद प्रकाश दर्शन होते असे तुम्ही म्हणता, हे पाहणारा कोण? मी कोण ह्याचा कधी विचार केला का? नाद प्रकाश दर्शन तेथे श्रोता द्रष्टा कोण? तो आत्माची मी हे ओळखून तदानुसंधान राखावे तर आत्मा हेच आपले खरे स्वरूप आहे. आणि पुढे म्हणाले, तुमची सगुण उपासना आता पुरे करा, निर्गुणात आता शिरा. क्षणभर माझ्या मनात विचार आला, आपण स्वामींकडे अहंकारयुक्त तर बोललो नाही ना? लगेचच मी स्वामींकडे अनुग्रहाची याचना केली. त्यांनी विचारले, तुम्हाला आणि माझ्याकडून अनुग्रह हवा? मी होय म्हणाले. स्वामींनी परंपरेचा कागद देऊन सोहमची प्रक्रिया समजावून दिली आणि म्हणाले, याप्रमाणे साधना केल्यास देहबुद्धी जाऊन आत्मबुद्धी दृढ होईल. नमस्कार करून खोली बाहेर आले. स्वतःच्या मीपणाची अक्षरशः लाज वाटली. त्या महान विभूतीच्या दिव्यत्वाची, व्यापकतेची आणि सखोलपणाची त्यावेळी मला कशी कल्पना येणार? नवरात्रातील अष्टमीला स्वामींचा अनुग्रह घेऊन पुण्यास परतले.
यानंतर दरवर्षी आम्ही स्वामींच्या दर्शनाला पावसला जात असू. त्या काळात ज्ञानेश्वर पारायण करीत असू. माझ्या तिन्ही मुलांना पुढे अनुग्रह मिळाला. बहुधा उन्हाळ्याच्या सुट्टीत मुले पावसला जात असत. त्या निमित्ताने त्यांना स्वामींच्या सेवेची संधी मिळत असे. स्वामींकडून त्यांना देखील मार्गदर्शन होत असे. अनंत निवासातच त्यांची राहण्याची झोपण्याची व्यवस्था होत असे. हे सर्व संस्कार त्यावेळीच त्यांच्यावर झाल्यामुळे आज जीवनाकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन बदलला. स्वामी स्वरूपानंद प्रणित जे कार्य आमच्या घरातून चालते, म्हणजे स्वामी विद्यानंद यांच्या घरातून, त्याचे नियोजन स्वामींनी त्याच वेळी करून घेतले हे आज लक्षात येते. या मुलांचा स्वामी कार्यात प्रामुख्याने सहभाग असतोच. एकदा पावसच्या भेटीत मी स्वामींकडे घरच्या दैनंदिन जीवनात साधनेस वेळ मिळत नाही म्हणून खंत व्यक्त केली. त्यावेळी स्वामींनी सेवेकऱ्याला आपल्या कपाटातील स्वामी नित्यानंद यांचे सद्गुरू बोध नावाचे पुस्तक काढण्यास सांगितले आणि स्मरण करून पान उघडून मला वाचावयास दिले. त्यात नेमका योग्य तोच मजकूर होता. सद्गुरू आपल्या शिष्याला उपदेश करतात, अरे सकाळी 2:30 ते 6 पर्यंत जो वेळ असतो त्याला ब्राह्म मुहूर्त म्हणतात. त्यावेळी हिमालयात तप करणारे योगी अंतराळात ध्यान करणाऱ्या साधकाला आशीर्वाद देण्यासाठी फिरत असतात. त्यावेळी जर तू साधनेला बसलास तर घर बसल्या तुला आशीर्वाद मिळून तुझी प्रगती होते. तरी खऱ्या साधकाने या काळात त्यांच्या आशीर्वादाचा फायदा घ्यावा असे या ब्राह्म मुहूर्ताचे महत्त्व वाचले. आम्ही तेथे असताना स्वामी सतत ब्राह्म मुहूर्ताची आठवण करून देत होते आणि काय आश्चर्य, तेव्हापासून मला पहाटे त्या वेळेत बरोबर जाग येऊन माझ्याकडून स्वामीच साधना करवून घेतात हा आत्मविश्वास निर्माण झाला. आता सद्गुरू वर्णवेना हेच समर्थ रामदासांचे शब्द आठवतात. स्वामींच्या महासमाधीनंतर देखील आम्हाला स्वामी वेळोवेळी मार्गदर्शन करून सांभाळत असतातच. सद्गुरूंकडे देहभावातून कधीही पाहू नये, ते सर्व चराचराला व्यापून असतात. शिष्याला दिलेल्या नामाजवळ त्यांचे स्थान असते. नामाचे सतत स्मरण केल्याने सद्गुरू शिष्याजवळ सतत असल्याचा अनुभव तुला येईल असा उपदेश त्यांनी दृष्टांताद्वारे केल्यामुळे एक प्रकारे जीवनात आलेल्या सर्व बऱ्या वाईट प्रसंगांना मी खंबीरपणे तोंड देऊ शकले. ज्या अनंत निवासात स्वामींचे एका खोलीत बसून कार्य झाले ते कार्य आज पाहिल्यास मन स्तंभित होऊन जाते.
अनंत निवास हा आम्हा साधकांच्या दृष्टीने स्वामींसारखेच पवित्र आणि मंगलमय स्थान वाटल्याशिवाय कसे राहील? स्वामींनी त्यांच्या गुरुभक्तीतून गणेशनाथांना जी हस्तलिखित ज्ञानेश्वरी अर्पण केली त्याची केवढी प्रचिती आली. प्रत्यक्ष पंढरपूर हीच आम्हा भक्तांची श्रद्धा आहे. ह्या अनंत निवासातूनच अध्यात्माची वाट शोधणाऱ्यांना मार्ग मिळावा म्हणून म्हणावेसे वाटते, सोहमची वाट मा इथे गवसली, चिंतनात सद्गुरूंच्या वृत्ती रंगली. आज स्वामींच्या आठवणींबरोबर अनंत निवास देखील अंतचक्षूंपुढे येतो. तन मन आणि धन हे सर्व समर्पण करून देसाई परिवाराने स्वामींची अथक सेवा केली आणि अजूनही करीत आहेत. त्यांच्या या सेवेमुळेच स्वामी कार्य भरभराटीला आले. हे सर्व बघितल्यावर मन आनंदाने भरून येते आणि सहजच मन स्वामी आणि अनंत निवासापुढे नतमस्तक होते. या ठिकाणी सौ कुमुदिनी पांडे यांचा हा लेख पूर्ण होतो आहे. उद्या आपण पुढच्या भागात श्रीयुत वसंत लक्ष्मण वळंजू मालवण यांची आठवण ऐकणार आहोत. धन्यवाद. हरिओम तत्सत.